चॅनलमध्ये स्वागत आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे 185 गाड्याची आवक आहे. काल 145 गाड्यांची आवक होती. तर कालचा कांदा बाजारभाव कोणाला माहीत आहे का? कितीपर्यंत हायेस्ट गेलेला आहे? कालचा कांदा बाजारभाव कसा गेलेला आहे एकदा मला कमेंट करा. आणि कालचे बाजारभाव, आजचे बाजारभाव, कालची आवक, आजची आवक काय आहे, कशी आहे ते आपण आता या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तिकडं आतमध्ये मी जाऊन आलेलो आहे. तिकडं नेटवर्क नसल्यामुळं तिकडचं मी बाजारभाव फक्त बघून आलेलो आहे. 800 1000 रुपयेपर्यंत, 950 रुपयेपर्यंत बाजारभाव हा सध्याला जातो आहे. 950 ते 1000 रुपयेपर्यंत एक नंबर. आणि विशेष म्हणजे जो सुपर गोळा कांदा असतो आणि त्याच्यापेक्षा जो लहान कांदा आहे, म्हणजे मोठ्या कांद्यापेक्षा लहान कांदा जर आहे असेल तर त्याला योग्य भाव आहे सध्याला. कारण मीडियम कांदा, मध्यम कांद्याला बाजारभाव हा आपल्याला कालपासून दिसून येत आहे. जर एक नंबर मोठा कांदा जर 1200 रुपयेपर्यंत जातोय तर जो 2 नंबर सरासरी कांदा आहे तो 1000 रुपयेपर्यंत, 1100 रुपयेपर्यंत जातोय. म्हणजे मध्यम कांद्याला बाजारभाव हे आता सध्याला आहेत. शुभम, 185 गाड्यांची आवक आहे. शुभम, लाईक करून घ्या. शुभम आनंद, नमस्कार. तर आपण बघत आहोत NND यांच्या लिलावाकडे आपण सध्याला आलेला आहे. इथं नेटवर्क चांगला असतोय, म्हणजे कसं आतमध्ये इंटरनेटचा प्रॉब्लेम होतोय आणि व्हिडिओ पुसकट दिसतोय, क्लिअर व्हिडिओ दिसत नाही. तर लिलावाला सुरुवात झालेली आहे. लिलाव तरी पण 10 मिनटं उशीर झालेला आहे लिलाव. बघूया, मोठा कांदा आहे, सुपर गोळा लाल कलर कांदा आहे. 1150 रुपये भाव चालू आहे.
11.5, 11.5, 11.5, 11.5, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये, 1200, याने 1200, हे मालचा मालक 1200 रुपये दिले बघा.
तर बघू शकता तुम्ही, कांदा मी जवळ करून दाखवणारच आहे. 1200 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या बाजूचा कांदा बघूया, 3 नंबर कांदा आहे.
25, 50, 1050, 1075 बोला पुरे, बोला 1100, 1100, 1100 20 करू.
तर बघू शकता तुम्ही, सध्याला तुमच्या समोरच व्हिडिओ लाईव्ह चालू आहे. मी म्हणल्याप्रमाणे हा 1200 रुपये कांदा गेलेला आहे, मोठा कांदा आहे आणि याच्यापेक्षा जरा बारीक आहे, साईजने बारीक आहे. तर या दोन्ही कांद्यामध्ये 100 रुपयाचा फरक आहे. 1200 रुपये हा कांदा आहे, 1100 रुपये तो कांदा गेलेला आहे. कांदा मी जवळ करून दाखवतो बघा. बघू शकता तुम्ही, इथं 1200 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. ही जी वक्कल आहे हा 1200 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि याच्या बाजूचा जो कांदा आहे, मी म्हणलं होतं सुरुवातीला साईज लहान असला तरी सध्याला मीडियम आणि मध्यम कांद्याला एक नंबर बाजारभाव असल्यासारखा आहे. म्हणजे हा 1200चा आहे. कांद्याची साईज बघा आणि तो बाजूचा कांदा पण मी दाखवणार आहे. हा 1200 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. कमेंट मी वाचतो जरा सावलीमध्ये जाऊन, कमेंट काही असतील तर करू शकता तुम्ही. व्हिडिओला लाईक करून घ्या. फक्त 19 जणांनी लाईक केलेला आहे. आपण 200च्या जवळपास लोक ऑनलाईन आहोत. तर हा 1200 रुपये आहे कांदा. याच्या बाजूचा कांदा बघा 1100 रुपये गेलेला आहे. 100 रुपयाचा फरक आहे दोन्ही कांद्यामध्ये.
1150 रुपये.
साईजमध्ये भरपूर फरक आहे आणि म्हणजे सांगायचं तात्पर्य हे आहे की जो मध्यम स्वरूपाचा कांदा आहे, सरासरी म्हणा 2 नंबर किंवा 3 नंबर जो लहान कांदा आहे त्याला पण बाजार व्यवस्थित आहे असं वाटतंय. मग तसं बघायला गेलं तर 1100, 1200, 1300, 1500 असं बाजारभाव आपल्याला परवडत नाही आहे सर्व शेतकरी बंधूंना. पण सध्याला आहे ती परिस्थिती दाखवण्याचं काम आहे माझं. सध्याला जे चालू आहे ते मी सांगतोय. बघू शकता तुम्ही, हा कांदा 1100 रुपये आणि याच्या बाजूचा जो वक्कल आहे तो 1200 रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया पुढचा कांदा बघूया, मोठा कांदा आहे.
गेलेला आहे. पाहूयात वाढतो का काही.
असलाम
कोणची?
हाँ, 1100,
बघूया, मोठा कांदा आहे.
1150, 75, 1225.
1200च्या वर बाजारभाव गेलेला आहे. मोठा कांदा आहे.
हाँ,
तर सुपर कांदा आहे, मोठा कांदा आहे. बघूया याची साईज, याची बाजारभाव परिस्थिती काय आहे.
25 डालो करो, 25 पकड़ो और 25 डालो करो. 1250 रुपए, 1250 है मंगने वाले के, 1250
1250 रुपये बाजारभाव चालू आहे. मोठा कांदा आहे, मी कांदा तो दाखवणार आहे.
करो जी, बीजी करो. चलो आगे.
तर बघू शकता तुम्ही NND यांच्या लिलावामध्ये 1250 रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा आताचा आजचा गेलेला आहे.
ओ बीजी का, बीजी का है 300, 300, 3.25, 3.25,
विक्रम बाजारभाव 1100 ते 1250 रुपयेपर्यंत बघितलेला आहे आत्ता आपण. एक नंबर बाजारभाव 1100 ते 1250.
5.5, 5.75,
दत्ता रामराम. सुशांत कुठं आहात? सुशांत व्हिडिओ बघताय का तुम्ही? सकाळी सुशांतचा मेसेज आला होता यांचा की एखादी भेट होईल का?
7.25, 7.25, 7.25, यानी 7.25.
विक्रम 1250 रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा गेलेला आहे.
है 300 और गया कर को करते बच्चे के है 300,
भास्कर नमस्कार. प्रकाश यांचा कमेंट आहे, आप्पासाहेब उमराजे यांचा कमेंट लाईव्ह दाखवा व्हिडिओ.
4.5, 4.5.
विक्रम रामराम बोला.
हाँ ये बोलो 100.
यश माने उद्याच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये कळेल शुक्रवारी चालू आहे का बंद आहे.
हाँ ये बोलो 100, 100, 100 थोड़ा बोला
संतोष कांडळे यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? 185 गाड्यांची आवक आहे. 43 लोकांनी लाईक केलेला आहे. 100 लाईक करा. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांना विनंती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून दररोज तुम्ही लाईव्ह व्हिडिओ सकाळी 10 वाजता बघू शकता. सोलापूर जिल्ह्यातून हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. आज 185 गाड्यांची आवक आहे आणि आपण तिथं कांदा बघितलेला आहे. एक 1200 रुपयाचा कांदा बघितलेला आहे आणि त्याच्या बाजूचाच वक्कल 1100 रुपयेपर्यंत बघितलेला आहे. दोन्हीमध्ये भरपूर फरक होता. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की जो 1 नंबर कांदा होता तो 1200 रुपयेपर्यंत होता, पण जो 3 नंबर कांदा होता तो 2 नंबरच्या हिशोबानं विकला गेलेला आहे. बघा, माझं बोलणं लक्षात घ्या. होऊ शकते माझं बोलण्यामध्ये जरा फरक असेल, चुकत असेल, पण तुम्ही पॉईंट लक्षात घ्या. माझं बोलणं काय आहे, जो 3 नंबर कांदा असतो म्हणजे बारीक कांदा, त्याला 2 नंबरचा बाजारभाव भेटतोय. सांगायचं तात्पर्य असं आहे की मध्यम कांद्याला, गोलटा गोलटी सारख्या कांद्याला हा बाजारभाव 1 नंबरच्या जरा खाली आहे. खरं तर तो 3 नंबरमध्ये मोडतो, पण 2 नंबर बाजारभाव, 2 नंबर कांदा हा 1 नंबरप्रमाणे आहे. माझं बोलणं समजत असेल तर मला कमेंट करा आणि तुमचं प्रतिक्रिया द्या, त्याच्यावर जरा बोलतो तुमच्या भाषेमध्ये.
300 300 रुपये करो जी.
सुहास यांचं कमेंट आहे, सर भाव वाढतील का नाही? बघा सुहास, असं सडनली सांगता येणार नाही बाजारभाव कधी वाढेल. कारण कसं आहे माहिती आहे का, मागच्या 15 दिवसापासून बाजारभाव हे असेच चालू आहेत. सार्थक सत्यम यांचे लिलाव दाखवा म्हणत आहेत. मध्ये नेटवर्क पकडत नाही आहे. इथला लिलाव सगळीकडचा लिलाव तेवढाच असतोय. सांगायचं झालं तर लवकर इथल्या 10 ते 15 मिनिटामध्ये आजचा हायेस्ट मार्केट कुठंपर्यंत जातोय, सरासरी कांदा आणि 1 नंबर बाजारभाव बघितला तर आपल्याला समजून जातं की पूर्ण मार्केटमध्ये फिरायची गरज नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये आतमध्ये नेटवर्क पकडत नाही, व्हिडिओ क्लिअर येत नाही.
700 रुपये ये माल मालिक.
राम जाधव आज आवक किती आहे अशी कमेंट आलेली आहे. राम जाधव आज 185 गाड्यांची आवक आहे. कालच्यापेक्षा 25-30 गाड्या आवक जास्त आहे.
900 900 900 रुपये क्या करो, एसी करो. हाँ ये बोलो 800 900 1000 1000 मारे.
सुहास वाघमोडे, नक्कीच 4-5 दिवसामध्ये तुम्ही येणार आहात मार्केटला कांदा घेऊन. घेऊया भेट, बघूया पुढचा लिलाव बघूया. आतापर्यंत 1250 रुपयेपर्यंतचा हायेस्ट कांदा बघितलेला आहे. हा कांदा लिलाव झाल्यानंतर ना पुढं चिंगळी कांदा आहे, ते बघा, गोलटा गोलटी चिंगळी मिक्स आहे. तो कांदा बघायचा आपल्याला कसा जातोय.
1050 एसटी करो. हाँ ये बोलो
इथं बघू शकता तुम्ही, लाल कलरचा कांदा 1050 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. तसाच कांदा समोर आहे, हा भाव कसा जातोय बघूया.
6 6.5 7 7.25 8 8.25 8, 8.5, 9, 9.25, 9.5, 1000, 1000, 1000, ध्यान दे 1000, ध्यान दे 1000, 1000 एक करो. हाँ, दो, तीन.
बघू शकता तुम्ही, 1000 रुपये प्रति क्विंटल. आणि जो गोल्टा गोल्टी म्हणलो होतो तो कांद्याचा लिलाव.
450 करो जी.
ओके, 450 रुपये प्रति क्विंटल गोल्टा गोल्टी गेलेला आहे. हा बघू शकता तुम्ही, गोल्टा गोल्टी चिंगळे दोन्ही मिक्स आहे कांद्यामध्ये. 450 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे या कांद्याचा. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का मला कमेंट करा. पुन्हा फुरसुंगी कांदा काय बाजारभाव आहे? अमर यांचा कमेंट आहे, पुन्हा फुरसुंगी कांदा बाजारभाव काय आहे? बघा, त्याला 1100-1200 रुपयेपर्यंत आहे. बघितलोय मगाशी. सकाळी सुशांत यांचा कमेंट आला होता. सुशांत म्हणत होते की भेट घ्यायची आहे. सुशांत, मी इथं NND यांच्या लिलावाजवळ आहे, भेट घेऊ शकता. तर आज आपण 300 लोक आहोत, फक्त 65 लोकांनी लाईक केलेलं आहे. सर्वांना विनंती आहे, ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जे नवीन असतील ते सबस्क्राईब करून घ्या. दररोज सकाळी 10 वाजता लाईव्ह लिलाव आपण सोलापूर जिल्ह्यातून मोबाईलद्वारे दाखवत असतो. तर आज 185 गाड्यांची आवक आहे आणि जो कांदा आपण मगाशी बघितला होता, एक कांदा 1250 रुपयेपर्यंत हा कांदा बघितला होता आपण. आणि मगाशी 1200 आणि 1100 रुपयेचा हा कांदा बघितला होता. तर बघू शकता तुम्ही, हा कांदा तो कांदा काय फरक आहे. फक्त जरा साईज लहान आहे, तरी पण त्याला 2 नंबरप्रमाणे बाजारभाव भेटलेला आहे. थोड्या वेळात इकडे येणार आहेत, इकडे लिलाव सुरू होणार आहे थोड्या वेळाने. रणजित बरोबर आहे, 185 गाड्यांची आवक आहे आज. राम जाधव, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का क्लिअर? धन्यवाद राम जाधव. विकी यांचा कमेंट आहे, खंडाळे बियाणं कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी विकीसोबत संपर्क करू शकता. बघूया आता इथं लिलाव चालू झालेला आहे. इथला बाजारभाव एक 4-5 वक्कल बघूया, याच्यावरनं लक्षात येईल की आज कांदा बाजारभावची परिस्थिती काय होती.
5, 6, 6.25, 6.5, 7:45, 8:15, 8:30, 8:45, 8:45, 900 एक करो. हाँ ये बोलो. हाँ 100, 150, 200, 250, 300, 325, 325 रुपये बीजी करो.
बघूया गोल्टा गोल्टी.
3, 4, 4.5, 5, 5.25, 5.5, 5.5, 550, 550.
550 रुपये गोल्टा गोल्टी बाजारभाव गेलेला आहे. पुढचा लिलाव बघायचा आपल्याला. बघू शकता तुम्ही 550 रुपयेपर्यंत गोल्टा गोल्टी बाजारभाव गेलेला आहे. राम जाधव धन्यवाद, कारण भरपूर असे पण कमेंट येत होते की व्हिडिओ क्लिअर दिसत नाही आहे, व्हिडिओ व्यवस्थित येत नाही आहे, त्याच्यामुळं विचारतोय.
ला पीछे जी,
स्पीड अच्छा जोक सांगा.
ला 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 ला, क्या बोलो, क्या बोल रहे हो?
आतापर्यंत कोणताही कांदा अजून 1300 1350 रुपयेपर्यंत बघण्यात आलेला नाही आहे.
900, 900 रुपये, 9.25, 9.5, 1000, 1000 या, 1000, 1000, 1000, बोला क्या? 1000, 1000, 1000 रुपये, 1000,
1000 रुपये बाजारभाव जातोय हा कांदा. बघू शकता तुम्ही, 2 नंबर सरासरी कांदा आहे. 1000 रुपये प्रति क्विंटल असा सरासरी बाजारभाव गेलेला आहे. त्याच्या पुढचा बघूया कांदा कसा जातोय. गोल्टा गोल्टी कांदा आहे.
8.25, 8.5, 8.5, 8.5, पूरा बोलो, पूरा बोलो, 8.5, 8.5, पूरे 10 रुपया, 8.75, 8.75, 8.75, 8.75, 8.75, 900, 900, 900, 900 रुपये. खाली खाली खाली. हाँ बोलो जी, हाँ ये बोलो, ये बोलो. हाँ 800, 900, 9.25, 9.5, 1000, 1000, 1000,
1000 रुपये भाव चालू आहे. आवाज येतोय का बघा जरा. इकडं निवडणुकीचं जरा काहीतरी हे चालू आहे, निवडणुकीचे प्रचार चालू आहेत सोलापूर मार्केट यार्डमध्ये, निवडणुकीचे प्रचार आहेत.
1000, 1000, 1000.
इकडं 1000 रुपये भाव लिलाव चालू आहे आणि या ठिकाणी प्रचार चालू आहे, निवडणुकीचे प्रचार चालू आहे. जे कमिटीचे
व्यापारी संघटनेचा, व्यापारी संघटनेचा, व्यापारी संघटनेचा, व्यापारी संघटनेचा. हम सब, हम सब मुक्ताच्या तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलवाले तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम सब एक है, हम सब.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे निवडणूक होणार आहे, त्याच्यामुळं हे प्रचार चालू आहे. राजेंद्र, खूप धन्यवाद. आता सध्याला आवाज येतोय का सांगा ते, कारण तिकडं हलगी आणि ते वाजवत आहे, त्याच्यामुळे आवाज तुमच्यापर्यंत येतो का नाही माहीत नाही.
1050, 1075, 1075 रुपये, 1075 रुपये.
बघू शकता तुम्ही, 1100 रुपयापर्यंत भाव चालू आहे या कांद्याचा.
1100.
1100 रुपयापर्यंत भाव पोहोचलेला आहे.
11.25, 11.25, 11.25, 11.5, 11.5, 11.5, 11.5.
राजेंद्र, धन्यवाद.
11.5, 1150.
1150 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे.
1000.
बघू शकता तुम्ही, हा कांदा आता लिलाव झालेला आहे. 1150 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. लाल कलरचा कांदा आहे आणि या कांद्याची जी निवड पण व्यवस्थित आहे. साईज लेवल सेम आहे, सगळी साईज सारखी आहे. आणि काही कमेंट वाचूया.
हाँ, 800, 850, 9.5.
राजेंद्र कुलकर्णी यांचा कमेंट आहे.
1025.
खूप चांगलं समजावून सांगितले आहे, खूप चांगलं समजावून सांगितले आहे असं कमेंट केलेलं. राजेंद्र, धन्यवाद.
1025.
काही कमेंट चांगले येतात आणि बरेच कमेंट वाईट येत असतात. ठीक आहे, आता ज्यांची त्यांची इच्छा.
अरे ये बोलो, हाँ, 6 7 7.5 8 8 8, 8.25, 8.5 रुपये सही करो.
आता सप्ताह कुठे गेला? रविशंकर मुळे यांचा कमेंट आहे, सोन्याचा दर 1.5 लाखावर पोचला आहे, कांद्याचा दर 500वर. रविशंकर मुळे, कांद्याचा दर 500 रुपये.
6 7 8 7 7.25, 7.5, 8.75, 8.75, 8.5.
SB Thombare यांचा कमेंट आहे, बाजारभाव बघण्यात मजा नाही. तर SB Thombare यांना जरा कमेंट करा. आणि SB Thombare तुमच्यासाठी सांगतोय, मजासाठी आपल्याला बाजारभाव बघायचा नाही आहे. बरेच शेतकरी असतात, बऱ्याच जणांना माहीत नसते बाजारभाव काय चालू आहे आणि जे माहिती आहे ते टीव्हीमध्ये किंवा न्यूजमध्ये 8 दिवस, 15 दिवस, महिनाभरचा बाजारभाव असतो आणि आपल्याला डिजिटल इंडियामधून जर मोबाईलची सुविधा आहे तर काय हरकत आहे, एक अर्धा तास बाजारभाव बघण्यात काय हरकत नाही आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना भरपूर मदत होती. बाजारभाव काय जाते ते आपण लाईव्हच्या माध्यमातून बघत असता. आणि सध्याला 10 वाजून 42 मिनटं झालेले आहेत. तर हा लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, मजा म्हणून बाजारभाव बघू नका. आणि ज्यांचे कांदे आहेत, जो शेतकरी आहे तो बाजारभाव बघत असतोय. आणि SB बहुतेक हे शेतकरी नसतील म्हणून हे कमेंट केलेले आहेत की बाजारभाव बघण्यात काही मजा नाही आहे. रणजित धवन यांचा कमेंट आहे, शेतकऱ्यांसाठी तुम्ही खूप कष्ट घेत आहात, मनापासून धन्यवाद. रणजित धन्यवाद, thank you परत एकदा माझ्याकडून पण तुम्हाला. आणि आज 185 गाड्यांची आवक आहे, कालच्यापेक्षा 25-30 गाड्यांची आवक वाढलेली आहे. आणि जो बाजारभाव आहे आत्तापर्यंत आपण 1250 रुपयेपर्यंत बघितलेला आहे.
हाँ, 250, 250, 250, 250 रुपये फेरोज करो. हाँ, 300, 400, 500.
बघू शकता तुम्ही 250 रुपये फकडी कांदा असा गेलेला आहे. फक्त 2 पिशवीचं वक्कल आहे, 250 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, फकडी कांदा आहे.
हाँ, ये बोलो. हाँ, 5, 8, 9. भारती जा रे, भारती जा. हाँ, 9.25, 9.5.
9.25, 9.5, 950 रुपयेपर्यंत बाजारभाव पोहोचलेला आहे. या कांद्याचा बघूया काय जातोय बाजारभाव. 950 रुपये चालू आहे. दुसरी पिशवी फाडायला सांगितलेले आहेत, 1000 रुपयेपर्यंत जाईल अशी शक्यता आहे. Sameer Shaikh, thank you Sameer.
9.5, 9.5, डायरेक्ट नहीं है.
Sameer यांचा कमेंट आहे, भाऊ तुम्ही खूप छान माहिती देता, शेतकरीला याची नक्कीच मदत होईल. बरोबर आहे, त्याच्यासाठी आपण दररोज एक अर्धा एक तास लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो. समीर धन्यवाद पॉझिटिव्ह कमेंट केल्याबद्दल. मगाशी एक SB काहीतरी कमेंट आला होता, त्यांचा निगेटिव्ह कमेंट होता, म्हणतात की बाजारभाव बघण्यात काही मजा नाही आहे. आता तुम्ही सांगा, मजा म्हणून कोण बघेल का?
लाईक करून घ्या आणि
120 लोकांनी लाईक केलेला आहे, 150 लाईकपर्यंत घेऊन चला, सर्वांना विनंती आहे. राठोड सर खूप चांगले काम करता.
950, 950, 950 रुपये.
नागनाथ कृष्णसागर राठोड साहेब, त्यांचं कमेंट आहे, तुम्ही खूप चांगली माहिती देता, काम करता. तर नागनाथ, मी राठोड नाही आहे, मी अनिल आहे. मी पण मागच्या 3-4 महिन्यापासून बाजारभावाचे लिलाव व्हिडिओ टाकत असतोय चॅनेलवर. तर माझं नाव अनिल आहे, मी राठोड नाही आहे. SB Thombare ठीक आहे, ओके. पण कसं निगेटिव्ह कमेंट केलं ना बऱ्याच जणांना तसं वेगळं वाटतंय. तुम्ही क्लिअर कमेंट केला होतात की बाजारभाव बघण्यात मजा नाही आहे. तर मजासाठी नाही, एक शेतकऱ्यांसाठी सर्वांसाठी एक मदत म्हणून आपलं एक माहिती म्हणून बाजारभाव काय जातो. आता बऱ्याच जणांचे कांदे काढले असतील, बाजारभावासाठी वाट बघत असतील, वाढते का, त्याची एक माहिती त्यांना पोहोचेल, योग्य माहिती म्हणून आपण व्हिडिओ करत आहोत. SB ठीक आहे, हरकत नाही, ओके, नो प्रॉब्लेम.
1050।
SB त्यांचं म्हणणं होतं की बाजारभावाचं जे भाव आहेत ते कमी आहे, पडलेले आहेत, म्हणून त्यांचं म्हणणं होतं की बाजारभाव बघण्यात मजा नाही. तर असं त्यांचं म्हणणं होतं. तर गैरसमज झालेला असेल माझ्याकडून तर ठीक आहे, सॉरी म्हणतो मी. बघूया, 2 मिनटं थांबा. 1110 रुपये हा कांदा लिलाव गेलेला आहे. 1110 रुपये. बघू शकता तुम्ही कांद्याची साईज बघा, 1110 रुपये, 1110 रुपये असा कांदा गेलेला आहे. आणि त्याच्या पुढचा कांदा याच्यापेक्षा मोठा आहे, बघूया कसा जातोय.
12.25, 12.5, 12.5, पूरे करना पूरे। 1300 रुपये, 1300, 1300। हर कोने, हर कोने, हर कोने, 1300 रुपये।
SB बाजारभाव काय चालू आहे कमेंट करा, आवाज येतोय का?
ये मालचा मालक 1300 रुपये दिले बघा। हाँ, ये बोलो 5,
भास्कर ओके, भास्कर नाही, त्यांचा कमेंट मगाशी तसा होता म्हणून बोललो भास्कर. तर आता हा बाजारभाव लिलाव झालेला आहे, लवकर मला कमेंट करा, नाहीतर आठवणीतनं जाईल आपल्या कमेंट वाचण्यामध्ये. काय बाजारभाव गेला, कांद्याची साईज बघा तेवढीच आहे याची आणि त्याची, तरी पण तो कांदा.
200, 300, 400, 4.25, 4.5, 5, 5.25, 5.5, 6, 6.25, 6.25, 6.5,
SB Thombare परत कमेंट आहे त्यांचा की मी तुम्हाला खूप सपोर्ट करतो, लाईक करतो
6.5, 6.75. तुम्हारे
व्हिडिओला. ओके SB, झाला असेल माझ्याकडून पण मिस्टेक झाला असेल, गैरसमज झाला असेल, कारण तुमचं ते कमेंट बाजारभाव बघण्यात मजा नाही असं म्हणला होता, त्याच्यामुळं ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
1, 2, 3, 4, 5.
तर हा कांदा 1300 रुपयेपर्यंत गेलेला आहे आतापर्यंत. 2 मिनटं थांबा, सर्वांचे कमेंट वाचतो. 1300 रुपयेपर्यंत असा हा बाजारभाव गेलेला आहे. हायेस्ट कांदा आजचा माझ्या बघण्यामध्ये आताच्या 15 ते 20 मिनिटामध्ये जो लिलाव बघितलेला आहे, म्हणजे अर्धा तास पकडा, तर 1300 रुपये प्रति क्विंटल असा गेलेला आहे. 1300 रुपये हायेस्ट कांदा.
आजचा एक नंबर बाजारभाव 1100 ते 1300 रुपयेपर्यंत गेलेला आहे. मागच्या आठवड्यापासून हाच बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव हा 900 रुपये 1100 रुपयेपर्यंत आहे. 146 जणांनी लाईक केलेला आहे. लाईक करून घ्या लवकर. नागनाथ यांचं कमेंट आहे, अनिल सर सॉरी, तुमच्या नाव माहीत नव्हतं. अच्छा नागनाथ सर, ओके, त्यांचा कमेंट आले नागनाथ. अनिल सर सॉरी, तुमचं नाव माहीत नव्हतं, आपण मार्केटमध्ये भेटलो होतो. M major, okay okay Nagnath, okay. तुम्ही माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद शरद. ओके, तर परत उद्या भेटू लाईव्हमध्ये. आता व्हिडिओ थांबवणार आहोत, अर्धा तासच्या जवळपास झालेला आहे. जाता जाता लाईक केलेला आहे भरपूर जणांनी, 150 155 लाईक झालेले आहेत. लाईक याच्यासाठी करा म्हणतो की आपला जो चॅनल आहे तो यूट्यूबला वाटतं की लाईक केल्यामुळं म्हणजे चांगली माहिती आहे, चांगला व्हिडिओ बनवत आहे, त्याच्यामुळं आपला जो व्हिडिओ आहे व्हायरल होण्याचा चान्सेस असतं, म्हणून लाईक करा म्हणतो, बाकी काय नाही. एवढा गोलटा गोलटी भाव बघूया, गोलटा गोलटे.
650 रुपये एक बार सही करो. अरे ये बोलो
ओके, 650 रुपये असा तो गोलटा गोलटे कांदा गेलेला आहे. एवढा कमेंट वाचतो आता, 2-3 कमेंट वाचतो, आपण व्हिडिओ थांबवणार आहोत. आणि हा व्हिडिओ तुम्ही दुपारपर्यंत बघू शकता, संध्याकाळी बघू शकता. आणि पॉसिबल असेल तर, शक्य असेल तर सर्वांना विनंती आहे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करू शकता. राजू यांचा कमेंट आहे, अनिल साहेब भाजी मार्केट व्हिडिओ पण दाखवत दाखवत जा, तुमच्यामुळे मार्केट लेवल कळते. राजू बघू, प्रयत्न करूया राजू साहेब, कारण हा कांद्याचा व्हिडिओ आहे तर मिक्स कंटेंट होतोय, मिक्स विषय होतोय. भाजीपाल्याचा जर टाकलं तर या चॅनलवर, त्याच्यामुळं तो बाजारभाव आपण जास्त याच्यावर टाकत नाही भाजीपाल्याचा. तुम्ही माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद शरद. ओके, SB कुठं <laughs> SB कुठे गेले की. चला आता व्हिडिओ आपण थांबवणार आहोत. उद्या 10 वाजता भेटूया लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. अनिकेत, 185 गाड्यांची आवक होती आज.